Abhay Mishra, like done. धन्यवाद अभय दादा. हाय, कैसे हो? मैं अच्छी हूँ और आप कैसे हो? How are you? I am fine and you? मस्त. झालं का जेवण सर्वांचं? तुमचं जेवण झालं का? नाही अजून आमचं जेवण झालं, थोडं बाहेर आलोय. 10 वाजलेत, करा लवकर जेवण. हो हो, करायचं आता विनायक दादा, करायचं. तुमचं झालं का जेवण?
ओके, बोला मग बाकी काय म्हणताय? पाऊस चालूच आहे. दिवसभर पण चालू आहे, रात्रभर पण चालूच आहे. आता पण चालूच आहे बघा. दिसते का काचेवर पाणी? क्रांतिकारी सप्रेम जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय जिजाऊ माता रमाई, जय महाराष्ट्र. जय भीम दादा, बोला झालं का जेवण? कशा आहात? मी मस्त दादा, तुम्ही कसे आहात? जेवण नाही अजून, थोडं बाहेर आलो होतो. आता जाऊन जेवण करायचं. लाईक डन, धन्यवाद दादा. बोला बाकी काय म्हणताय? कामावर आहे ताई अजून. हो का दादा, मग कधी जाताय घरी? आमच्या इकडं कमी आहे, द्या पाठवून, पेरणी राहिली. होय का विनायक दादा, पाठवता येत असतं तर 100% पाठवलं असतं. श्रावणी शेती फर्म, हाय हॅलो दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. 11ला जातो. हो का दादा, मग 11ला जाऊन जेवण करणार का? गणेश दोडवे, गजेंद्र भाऊ क्रांतिकारी जय भीम, ओळखले का मला? जेवण करून मग घरी जातो. म्हणजे बाहेरच जेवण करून जाता का तुम्ही?
अमित सोम धमूर. हॅलो. हो दादा, गाडीमध्ये आहे. मिस्टर जरा गेल्यात बाहेर. इथंच बसली गाडीमध्ये, बाहेर पाऊस चालू आहे. अंधार पडतोय, दिसत नाही व्यवस्थित. समोर एक बल आहे, पण काचेमुळे व्यवस्थित दिसत नाही. हम्म. तुम्ही लाईव्ह कितीला चालू करणार आहे? 11:20. बरं, चालते मग. बोला मग, अजून काय म्हणताय बाकी विशेष? झालं का जेवण? नाही अजून, जेवण बाकी आहे. तुमचं झालं का जेवण? ताई, तुम्ही कुठे राहता? दादा, मी साताऱ्यात राहते, साताऱ्यात. तुम्ही कुठे राहताय? तुम्ही सांगताय लाईव्हला, पण लक्षातच राहत नाही. लाईव्हला लाईक करा सर्वांनी. मी वर्धा. कुठं आलं दादा ते? ऐकून माहिती आहे. नागपूरला. अच्छा, नागपूर. आज पेर ट्रेंडिंग. जय महाराष्ट्र, राधे राधे.
कुठून बोलता? मी साताऱ्याहून बोलते. तुम्ही कुठून आहात? छत्रपती संभाजीनगर. हो का दादा? झालं का जेवण? चला ताई, येतो मग. हो हो दादा, चालते चालते. येईन मग परत तुमच्या लाईव्हला. हो, पाऊस पाऊस आहे ना दादा, इकडे भरपूर पाऊस आहे. सध्या पण चालू आहे पाऊस. तुमच्या तिकडं आहे का? सोलापूर पण पाऊस नाही. नाही होय तिकडं पाऊस? इकडं भरपूर पाऊस आहे. दिवस रात्र पाऊसच आहे. हॅलो शुभम दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. आमच्याकडे पाऊस पाठवा. हो दादा, पाठवता येत असता तर नक्कीच पाठवलं असता. कोणत्या गावच्या आहेत? मी सातारा दादा, तुम्ही कुठून आहात? अंधार पडतोय गाडीत.
अंधार. हो दादा, इथं गाडीत बसली मी, त्यामुळे इकडं अंधार पडतोय, दिसत नाही व्यवस्थित. आणि जर आपल्या हातात असतं तर आपण लगेच बंद केला असेल. काय दादा, काय बंद केलं असेल? काय नाही समजली मला कमेंट. कोणत्या गावाला चालले तुम्ही? कोणत्या नाही, इकडंच आलो होतो सिटीत इकडं. आमच्या बाळाचा हेअर कट करायचा होता, त्यामुळं आलो होतो इकडं. जरा बाहेर काम पण होतं तिकडं, तिकडचं काम करून मग इकडं आलोय. मग आता गेलेत त्याचे पप्पा घेऊन त्याला. मग मी बसले होते गाडीत, मग म्हणलं आता थोडा वेळ लाईव्ह घ्यायची. के के सूरज. बरोबर. रात्रीचे 10 वाजले. हो ना दादा, 10 वाजले, 10:05 झाले. शेती farm. Okay, bye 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 दादा, बाय. शेळके. शेळके समसान आहे का? सगळे सामसूम म्हणायचं आहे का दादा? गीता पवार, राधे राधे दीदी. बोलो, खाना हो गया?
कैसी हो आप? जेवण झालं का? नाही अजून जेवण बाकी आहे दादा. आता बाहेर आलोय, बाहेरच जेवण करून जायचं घरी. गाडीत बसून कुठे जायचे आहे? कुठे नाही, घरी. हाँ दीदी, आपका? मेरा नहीं है दीदी, अभी तक नहीं हुआ है खाना. गाडीवर ड्रायव्हर आहे का? ड्रायव्हर नाही हो, आमचे पतिदेव आहेत की. एवढी मोठी माणसं होय आपण, ड्रायव्हर ठेवून आपण गाडी पळायला. अक्षय फौजी. व्रत है क्या दीदी आपका? नहीं नहीं दीदी, मैं नहीं व्रत बीत करती कुछ. <laughs> नहीं, अभी खाने का खाना. लाईट बंद झाल्या इथल्या सगळ्या.
यश भालेराव, हाय, हॅलो. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. आता सगळेच VIP झाले आहेत. हो, झालेत, बरोबर आहे दादा, पण आपण नाही, आपण गरीबच बरं आहेत. अक्षय, अक्षय की रिटर्न तो मैंने आपको ज्वाइन किया है. गीता जी, मैं सच बताऊं, मुझे ब्लू ही नहीं देने आता है. <laughs> सच में. पाऊस लय चालू आहे आमच्या गावाला, जामनेर शहरात. हो का दादा? साताराला पण आहे, भरपूर पाऊस आहे. मोनाली ताई आलेल्या आहेत. स्वागत आहे ताई तुमचं माझ्या लाईव्हवरती. जेवण नाही अजून झालं, बाहेर आलो होतो. पिल्लूच्या आमचा हेअर कट करायचा होता, मग जरा दुसरं पण काम होतं, मग आता घेऊन गेलेत त्याचे पप्पा त्याला. मी बसले होते गाडीत, म्हणलं आता थोडा वेळ लाईव्हला जॉईन करायचं. अक्षय दादा नमस्कार. ताई, तुमचं झालं का जेवण? मोनाली दिदी माझी बहीण आहे. हो ना. हाय मोनाली ताई. मंजू, हाय, हॅलो. झालं का जेवण? झाले जेवण. काय करताय मग ताई? लाईटी गेल्यात सगळ्या इथल्या, अंधार पडलाय. तू माझ्या संग बोलत नाही सगळ्या गोष्टीचा तुम्ही. बाय मोनाली दिदी, बाय. चला वारीला मोनाली ताई. असे वाटत आहे गाडी चालू आहे. नाही, गाडी चालू नाही, थांबले.
बाय अक्षय दादा, जीएन. तुम्ही कधी लाईव्ह घेतली मोनाली ताई? चला झोपते मी जीएन. आत्ता आला नाही तोपर्यंत चालला पण होय. कोणाला म्हणताय यश दादा? मोनाली ताईंला का मला? ताई, तुम्ही घरी चाललाय काय? नाही अजून, आत्ता जाणार, 5-10 मिनिटात घरी जाणार. दाजींची सकाळची ड्युटी आहे ना, म्हणून लवकरच झोपते. हो का ताई? बरं ठीक आहे, चालते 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 मग. Bye, good night. चालते, बाय. जीएन सगळ्यांना. हो जीएन, झोपा मग, बाय. लाईक कोण काढते परत करते? कोण तर काढून घेते लाईक. 5 मिनिट हा, मी परत येते लाईव्हला.